नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण खपली गव्हाची खीर किंवा laapsi कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारी laapsi बनवण्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. तर ती laapsi कशी बनवायची ते आपण पाहूयात. laapsi बनवण्यासाठी जो दलिया गव्हाची भरड बाजारामध्ये मिळते ते आपण वापरणार आहोत. इथं साधारणतः अर्धा कप किंवा त्याला थोडीशी कमी एवढी मी भरड घेतली आणि त्याच्या निम्मा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. दोन चमचे इतकं आपल्याला तूप लागेल आणि खिसलेले खोबरं. इथं तुम्ही वलं खोबरंही वापरू शकता, त्यानेही खूप छान चव येते. इथे मी वाळक्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. गॅसवरती पॅन ठेवून त्याच्यावर बारीक चिरलेले बदाम आपण तुपावरती दोन ते तीन मिनटं छान असं परतून घेणार आहोत. बदामाचे तुकडे तुपावर परतल्यानंतरनं त्याची चवही छान लागते आणि ते छान असे कुरकुरीत लागतात. त्याच्यानंतर ती गव्हाची भरड पण आपण त्याच्यावर टाकून त्याला एकदम मंद आचेवरती दोन ते तीन मिनटं परतून घेणार आहोत. तुम्हाला जास्त प्रमाणात खीर करायची अस laapsi बनवायची असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात भरड घेऊ शकता, पण एवढ्याशा भरडेने साधारणतः चार ते पाच कप इतकी laapsi बनवून आपली तयार होते. आता त्याच्यामध्ये दोन कप इतकं गरम केलेलं पाणी आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे. इथं गरम पाण्याचा वापर करायचा आहे. दोन मिनटं त्याला उकळी आल्यानंतर आपण झाकण ठेवून त्याला पाच ते सात मिनटं शिजून देऊया. पाच ते सात मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपलं पाणी सगळं आटून गेलं आहे. एकदा त्याला आपण फिरवून उलाटण्यानं फिरवून घेऊया आणि त्याच्यामध्ये खिसलेलं खोबरं आणि गूळ टाकून व्यवस्थित असं दोन मिनटं मिक्स करून घेऊया. आता गुळाचं स्वतःचं पाणी त्याला सुटेल, त्याच्यामध्ये आपण त्याला दोन मिनटं परतून घेऊया. तुम्हाला जर वेलची पावडर असेल आवडत असेल तर तुम्ही इथे वेलची पावडर टाकू शकता. आणि गोडाच्या पदार्थात चिमूटभर मीठ. आता त्याला दोन मिनटं छान असं परतून घेऊया आणि त्याच्यामध्ये आणखीन एक कपभर पाणी टाकून त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. इथं गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. इकडे दुसऱ्या गा गॅसवरती मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता त्याला मंद मंद आचेवरती आपण परत पाच ते सात मिनटं छान असं त्याला शिजवून देणार आहोत. खूपच रुचकर आणि चविष्ट अशी laapsi बनवून तयार होतो. एक सात मिनिटानंतर झाकण उघडून बघूयात. आपली laapsi छान अशी तयार झाली. आपण आता त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
आणि एक चमचाभर तूप टाकून त्याला परत एकदा शेवटी तूप टाकल्यामुळे लापसीला खूप छान अशी चव येते. आता ही laapsi पूर्णपणे तयार झाली आणि खूप छान त्याचा सुगंध सुटलाय. त्याला मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही पाहू शकता किती छान laapsi बनवून तयार झाली आणि खाताना खूपच छान लागते. माझ्या मुलीला तर खूप आवडते अशी दाणेदार laapsi मी नेहमी तिच्यासाठी बनवते. ह्याच्यामध्ये तुम्ही गुळाच्या जागेवर साखरेचा पण वापर करू शकता, पण गुळामुळे खूप छान चव येते आणि रंगही खूप सुरेख येतो. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असेल तर चॅनलला एक लाईक करा.